नेहमी पुढे असणारे नेतृत्वाचे या उपोषणस्थळी आगमन झाले आहे. आपण सर्वांनी उभे राहून जोरदार टाळ्यांनी स्वागत, गजराचे स्वागत. पुढे येऊया. समित समित दादा कदम साहेब, तुम्ही आले म्हणून आम्हाला बळ मिळालं आहे. आपल्या मनपूर्वक या उपोषणस्थळी स्वागत, स्वागत, स्वागत.
सुमित दादा न्याय द्या, सुमित दादा न्याय द्या, सुमित दादा न्याय द्या, सुमित दादा न्याय द्या, सुमित दादा न्याय द्या. सर्वजण शांततेने आता खाली बसतील. सुमित दादा आपल्याशी संवाद करणार आहेत. सर्वजण शांततेने खाली बसा.
अरे बाबा, मी तुमच्या सगळ्यांशी बोलायला ऐकायला आलोय. महाराजांची तब्येत खालावले, जरा मला त्यांच्याशी शांतपणे बोलून ऐकू दे. तुम्ही शांतपणे बसा, जर दोन मिनिटं थांबा. तुमच्याशी बोलून तुमचा मार्ग काढण्यासाठीच मी इथं आलो. शांत राहा.
विषय असा आहे की दादा, तुम्ही या ठिकाणी वेळात काम वेळ करणाऱ्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. वास्तविक पाहता बघितलं तर हे जे मुलं आलेले आहेत हे सांगली जिल्ह्यातले नाही आहेत, हे छत्तीस जिल्ह्यातले छत्तीस जिल्ह्यातले जे पदाधिकारी आहेत, छत्तीसगड, आपले हे गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, लातूर, उस्मा उस्मान आपलं अहिल्यानगर, संभाजीनगर, सगळ्या सगळ्या जिल्ह्यातले आहेत. यांचं आता हे प्रमुख पदाधिकारी आहेत, एक लाख चौतीस आहेत. त्याचे फक्त जिल्हाध्यक्ष.
विकास विभागाअंतर्गत जो प्रशिक्षण होतं त्यामध्ये तो मार्ग काढायच्या दृष्टिकोनातून आज तुम्ही सर्वच माझे बंधू भगिनी राज्याच्या विविध भागातून आपण या ठिकाणी आला. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, मी तुमच्यातलं एक आहे. मी कुठलाही आमदार, खासदार, मंत्री नाही. महाराजांनी मी पहिल्यापासून एका चळवळीत काम करणारे, आम्ही पाण्या प्रश्नापासून ते अनेक गोष्टींमध्ये आम्ही एकत्र आहे. नक्कीच मी तुम्हाला एवढं सांगतो की आम्ही तुमचं ऐकतोय, तुमच्यासाठी येतोय. माझी तुम्हाला सगळ्यांना पहिली कळकळीची विनंती आहे की तुम्ही सगळे सावलीत बसा. तुमची जर विनंती, मी तुमची विनंती मान्य करतोय, तुमच्याशी बोलतोय. तुम्ही जर मला असं जर तुम्ही सांगणार असाल तर मग त्याला अर्थ राहणार नाही. आपला संवाद राहिला पाहिजे. तुमच्या दोन गोष्टी मी ऐकतोय, माझी एक गोष्ट तुम्ही ऐकली पाहिजे. आपण नक्कीच हा गंभीर विषय आहे. या बाबतीत आपण कसं शासन स्तरावरती चर्चा करून तुमचा हा निरोप वरती घेऊन लवकरात लवकर मार्ग काढू. आज महाराजांच्या तब्येतीची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे की शेवटी आज त्यांच्या काही घरातलं काम नाही आहे, त्यांनी आपल्या सगळ्यांसाठी तुमच्या हातात आहे. मी जिल्हा नियोजनला सदस्य आहे, त्या जिल्हा प्रशासनाच्या बाबतीत जे करणं शक्य आहे मला ती विनंती मी जिल्हाधिकारी साहेबांना करू शकतो, सिव्हिल सर्जन साहेबांना करू शकतो, एस पी साहेबांना करू शकतो. आणि त्या माध्यमातून मला ज्या वेळेला इथं लक्षात आलं की इथं कुठलीच मेडिकल व्यवस्था नाही आहे, तर त्या ठिकाणी आपण लगेच ॲम्ब्युलन्स आणि त्या ठिकाणी जे काय मेडिकल व्यवस्था करणं शक्य आहे त्याचा आपण प्रयत्न केला, ते नक्कीच पूर्ण करता येईल. पण हे असं थांबून कुठल्याही गोष्टी हे करून निश्चितरित्या आपल्याला यश मिळवायचं असेल तर आपण एक समंजसपणे चर्चा करून हा मार्ग काढला पाहिजे. नक्कीच तुम्ही हा सगळ्यांनी प्रयत्न केला, तुम्ही त्यातनं आज थकला किंवा निराश होऊन परत तुम्ही ह्या माध्यमाला आला. पण मी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की ज्यांच्यासाठी आपण सगळं करतोय ते आज महाराजांनी आपल्यासाठी केले, त्यांच्या तब्येतीची काळजी घेऊया. तुमच्या सगळ्यांचं तुम्ही तुमच्या मागं बघणारा परिवार आहेत, लेकरं बाळ आहेत, त्यांच्यासाठी इकडे बघा. नक्कीच आपण हा मार्ग कसा काढायचा, यातनं पुढं कसं जायचं, शासनाला या बाबतीत लक्ष कसं वेधायचं याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आणि मी महाराजांपुढे एवढा आश्वस्त करतो की मी आज वरती सगळ्यांशी बोलतो, त्या बाबतीत चर्चा बैठक कशी करून ह्यातनं मार्ग काढता येईल त्याचं मी आपल्याशा त्यांना बोलून आपल्याला आश्वासन द्यायला लावून कशा पद्धतीने मार्ग काढून तुमच्या काही शिष्टमंडळाला वरती भेट घालून देणं कसं शक्य आहे याचा शंभर टक्के प्रयत्न करू. आणि तुम्हाला सगळ्यांना तुमच्या हक्काचं जे तुमचं आणि तुमचं मला आनंदानं हे वाटलं की आपण सगळं कष्टानं काय आम्हाला आमचं कष्ट करून आम्ही महिन्या महिन्यातले तीस दिवस राबून जे आम्हाला आमच्या पदरात पडेल तेच आम्हाला पाहिजे.
हॅलो. हा. अजून नाही जेवलो. बघतो की आता किती काय कधी सुटते. हा.
आम्हाला कुणाकडनं नको, आमच्या हक्काचा जो आमच्या घामाचा पैसा आम्हाला पाहिजे.
पाठवलं सांगते
या तुमच्या स्वाभिमानी स्वभावाचा मला मनापासून अभिमान आहे.
बघू, लागला तर फोन करतो तुला. हम्म.
नक्कीच माझ्या या बंधू भगिनींच्या मागे आम्ही राहू. आणि मी आज महाराजांना तुमच्या सगळ्यांच्या वतीनं आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं विनंती करतो की महाराज आपण उपोषण थांबवा असं मी म्हणणार नाही कधी, जोपर्यंत ह्या आमच्या बंधू भगिनींचा मार्ग निघणार नाही हे राहिलं पाहिजे. मात्र आपल्या तब्येतीचे अडचणी मला माहीत असल्यामुळं हे स्थगित करावं आणि आपण चर्चा करून मार्ग नाही निघाला तर पुन्हा आपण आश्वासन आपलं उपोषण चालू करावं, आणखी तीव्रतेनं करावं. त्यामध्ये आम्ही सगळे तुमच्याबरोबर राहू. निश्चितरित्या मी एवढं सांगतो आणि माझी विनंती मी आपल्याला करतोय. आता आपण आपल्या जे मत आहे मनातलं ते आपण सांगावं.
दादा ठीक आहे, काय अडचण नाही. तुमचं तुम्ही बोलताय म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री साहेब म्हणतो अशी परिस्थिती आहे. या सर्वांशी मी चर्चा करतो आणि आपल्या माध्यमातून सर्व जिल्ह्यातील अनेक आशा आहेत, अनेक मुलांच्या हे यातून काहीतरी मार्ग दिसून येणं गरजेचं आहे. आमची भेट होऊन आम्हाला काय झालं की याच्यापूर्वी चार पाच वेळा मी मुंबईला गेलो दादा, आणि चार पाच वेळा मी एकदा देखील एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मंगल प्रभात लोढा ज्या खात्याचे मंत्री आहेत, जे वाढणारे आहेत ना तेच आम्हाला वाढपीच नीट नाही, म्हणजे आचार्य जे आहेत तेच नीट नाही. त्यामुळं प्रॉब्लेम आमचा असा झाला आहे. मस्त दुकान मोठं आहे, किराणा दुकान खूप मोठं आहे, असं काही माल कमी नाही तिथं देणारे, पण तिथे वाढपणारे असतात ना, तोंड बघून वाढायचं झालं. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की कसा काय निर्णय झाला, भले आम्ही उद्यापासून थांबतो तुमच्या फोनची वाट बघून, तुम्ही जसं सांगाल, कारण तुमच्या पुढे मी जाणार नाही, कारण मला तुमच्यावर विश्वास आहे आणि त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, बरोबर ना? आणि मी जेव्हा मी जेव्हा त्यांना सांगितलं तुम्ही येणार आहे हे त्यांना सांगितलं, मी उपोषणाच्या अगोदर सांगितलं की सांगलीमध्ये अशी दोन व्यक्ती आहेत ज्यांची डायरेक्ट जे महाराष्ट्राचे नेतृत्व जे आहेत मुख्यमंत्री साहेबांसंग संपर्क आहे, त्यामध्ये पहिलं नाव तुमचं होतं. मी यांना सांगताना सांगितलं होतं की सगळ्याची यंत्रणा असेल, तुम्ही आला म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना अशी परिस्थिती सध्या आहे. आणि हे माझ्याबरोबर आमच्या मीडियानं देखील तशाच पद्धतीची परिस्थिती आहे. माझ्या पहिली विनंती आहे की आपण इथले जे पालकमंत्री आहेत किंवा कलेक्टर साहेब आहेत त्यांना इथं उपस्थित करून त्यांच्याकडून आम्हाला फक्त नुसतं भेटण्याचं आश्वासन, बाकीच गोष्टी झाल्या प्रशासकीय माध्यमातून आमची भेट झाली तरी काय हरकत नाही. आणि ठोस निर्णय किंवा आश्वासन देत देतो दिलं किंवा वेळ दिली आम्हाला भेटायला तर आम्ही नावं देतो, आम्ही विषय, बरोबर ना? फार काय मोठी आशा नाही. आम्हाला पुढं काय करायचं, आम्ही प्रेशर आणणार नाही. काय होणार आहे उद्या, मा मी महाराज आहे, मी इथं खर्च करून आता सध्याच्या घटना आणलं, ही मुलं सगळी उपोषणाला बसली दादा, पण मी दोन तीन दिवस बसलो, मला कोणतरी बघायला आहे, पण उद्या ही उपोषण सुटल्यानंतर ही घरी जाताना यांना कोण बघणार आहे? वाटत काय कमी जास्त झालं, सहा हजार पगाराची माणसं आहेत, म्हणून म्हणलं तुम्ही कोण बसू नका, मी एकटा बसतो. त्या मुलांना बसलो नाही. दुसरा विषय असा की या मुलांची ती परिस्थिती नाही आहे. माझ्यापैकी विनंती आहे की जे मुलं काम करणार आहेत त्या मुलांच्या भवितव्यासाठी, त्यांना कुठेतरी हक्काची भाकर मिळण्यासाठी जो आपला छोटासा प्रयत्न आहे तो कुठेतरी साध्य होऊ पाहतो. आपण त्यासाठी पूर्ण ताकदीनिशी शंभर टक्के जर प्रयत्न केला तर उद्यापासून तरी तुम्ही आम्हाला या ठिकाणी लेखी आश्वासन, फक्त तुम्ही स्वतः लक्ष घालून करणं गरजेचं आहे.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. सुमित दादा तुम आगे बढ़ो, सुमित दादा तुम आगे बढ़ो. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो, तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो. न्याय द्या, न्याय द्या, न्याय.